नमस्कार, मी हमीद बागवान, bahujan karanti news मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मतदार बंधू भगिनींना प्रथम नमस्कार करतो, सलाम अलैकुम करतो आणि मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी मंचाचा आभार मानतो. आमचे मुस्लिम समाजाचे दाद घेणारे शहाजीबापू पाटील आणि आनंदभाऊ माने आणि उपस्थित मंडळी रफिकभाई नदाफ आणि तोहिदभाई शेख यांची मंडळी अशी उमेदवारी लढवते. मला फक्त एवढंच बोलायचं होतं की काल रात्री मुजावर गल्ली येथे कॉर्नर सभा झाली बरं का. मला वाटतं त्या सभेमध्ये इथली काही लोक असतील, बाहेरचे काही लोक असतील आणि माझा आवाज ज्यांनी ज्यांनी ऐकत असतील त्यांनी कान उघडे करून ऐकावं. बाबासाहेब देशमुख काल बोलले, ईदग्याचं काम कुठल्या क्वालिटीचं झालेलं आहे, त्याच्या भेगा पडलेल्या आहेत आणि त्यांना ईदगा किती गुंठ्याचा आहे माहीत नाही आणि ते भेगा पडलेल्याची मापं काढते. आणि ईदगा जी आहे ही फक्त आणि फक्त बापूमुळे शक्य झालेलं आहे. आणि ईदगा हे जागा आम्ही चाळीस ते पन्नास वर्ष झालं सर्व मुस्लिम बांधव विनंत्या करून करून कंटाळलो. जागा मुसलमानाचीच आरक्षित केलेली आणखी जागा आम्हाला देण्यासाठी पन्नास वर्ष लागले. ज्या वेळा रफिकभाई आमचे नगराध्यक्ष होते त्या काळात रफिकभाईंनी ठराव मंजूर करून ईदग्याची बावन्न गुंठे जागा मंजूर केली व शहाजी बापू पाटील यांच्या कारकिर्दीमध्ये फक्त अडीच वर्षात तब्बल साडेचार कोटीचा निधी देऊन ईदगाह मैदान तयार केलं गेलं. एवढंच नव्हे तर स्मशानभूमीमध्ये पंच्याहत्तर लाख रुपये देऊन तिथं मशीद उभा करण्यात आली. अशी कामं बापूसाहेबांची आहेत. आणि मुस्लिम समाजाला दाद देणारा, मुस्लिम समाजाला मानणारा एकमेव सांगोला तालुक्यात नेता जर कोण असेल फक्त आणि फक्त शहाजीबापू पाटील आहे. हे तुम्ही सगळ्यांनी मान्यच करावं लागेल. पन्नास वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये कुठल्याही आमदारानं, कुठल्याही खासदारानं सांगोल्याच्या मुसलमानासाठी एक रुपयाचाही निधी दिलेला नाही. जास्त काय बोलायचं नाही, वेळेचं बंधन आहे, बाकीचे लोक बोलणार आहेत. फक्त आता एकच विनंती करतो, आपली शहरातली हवा जिल्ह्याबद्दल पोचलेली आहे, शहराची हवा जिल्ह्याबद्दल पोचलेली आहे आणि आनंद भावानी शहाजी बापूचं नाव महाराष्ट्रात पूर्ण गाजणार आहे. महाराष्ट्रात हादरवणारा नेता आपल्याला नशिबाला मिळालेला आहे. या गोष्टीचं सगळ्यांनी समाधान मानून त्या माणसाच्या पाठीमागं, युद्ध करणाऱ्या माणसाच्या मागं आपण गेलं पाहिजे. ही गोष्ट ठाम निर्णय घेऊन इथनं उठताना, बसताना, झोपताना एका डोक्यात ठेवत आहे, तिनेच्या तिने धनुष्यबाण.
सांगोला नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी या ठिकाणी प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके नेते सन्माननीय शहाजी बापू पाटील साहेब, शिवसेना पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आपल्या सगळ्यांचे लाडके बंधू सन्माननीय आनंदभाऊ माने, या प्रभागातील पुरुष जागेवर उभा असलेले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्रीयुत आनंदरूप छोटू दत्तात्रय दौंडे, त्याचबरोबर महिला जागेसाठी उभ्या असलेल्या आपल्याला भगिनी सौभाग्यवती सना तोहिद शेख, व्यासपीठावर उपस्थित असलेले मुजावर सर फिरोजभाई खतीब, इतर सन्माननीय व्यासपीठावरील सर्वजण आणि या प्रभागामधील नऊ नंबरमधील सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सगळ्यांना माहित आहे दोन हजार सोळा साली अशीच निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष, दीपक आबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जपके सरांचा आय काँग्रेस पक्ष आणि बाबुरावजी गायकवाड असे सर्व मातब्बर मंडळी एका बाजूला होती. त्यांची उमेदवार छायाताई अरुण पाटील ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून उभा होती आणि दुसऱ्या बाजूला शहाजी बापू एकटे असताना त्यांच्या बाजूने सौ राणीताई आनंदा माने यांना आपण उमेदवारी दिली होती. आणि या सांगोला शहरातील सर्व सुज्ञ मतदारांनी त्यावेळेला शहाजी बापूंच्या ज्या उमेदवार आहेत होत्या राणीताई आनंदा माने या स या उमेदवारांना आपण सगळ्यांनी दोन हजार नऊशे एक मतानं विजयी केलं होतं. आणि आज तीच वेळ आलेली आहे. आपला स्वाभिमान जागृत ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा त्या इतिहासाची पुनरावृत्ती करून या ठिकाणी आपल्याला आनंदभाऊला पाच हजारापेक्षा जास्त मताधिक्य देऊन निवडून द्यायचं आहे. शहाजी बापूंनी त्यांच्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या काळात केलेली कामं बघितली. पहिली दोन वर्ष तर कोरोनातच गेली, नंतरच्या तीन वर्षात त्यांना काम करता आलं. या तीन वर्षात साडेपाच हजार कोटी रुपयाचा निधी या तालुक्याला आणला आणि सांगोला शहरासाठी जवळजवळ दोनशे कोटीपेक्षा जास्तचा निधी आणला. भुयारी गटार योजनेचं काम असो, वंदे मातरम चौक ते मिरज चौक मिरज रोड पर्यंतचा बायपास रस्ता असो, आपल्या सगळ्याचं अत्यंत आदराचं ठिकाण असलेलं ईदगाह मैदान, जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी सांगायची वेगळी गरज नाही. पन्नास वर्ष आपण सगळेजण ईदच्या नमाजला जायचं, बकरी ईदला जायचं, रमजान ईदला जायचं आणि त्याच वेळेला त्याची चर्चा होणार. ते नमाज झाल्या व्हायच्या आधी आमचे खतीब साहेब म्हणणार ईदगाह कब होने वाला, ईदगाह कब होने वाला, आणि आपण सगळेजण जायचो. कधी कधी मोर्चे काढलेले आहेत आपण नमाज झाल्यानंतर नगरपालिकेवर, पण तो प्रश्न काय पन्नास वर्ष कधी सुटला नाही. ज्या वेळेला बापू आमदार झाले, बापूंनी मला सांगितलं की तुमच्या समाजात जो पन्नास वर्षाचा प्रश्न आहे तो आपण हातात घ्यायचा आहे आणि तातडीनं तो सोडवायचा आणि भव्य दिव्य असं महाराष्ट्रात नसेल असं ईदगाह मैदान आपण उभा करायचं. आता तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी जाऊन तिथं आता दोन तीन वर्ष आपण सगळेजण ईदगावर नमाज पडतो. किती भव्य आणि दिव्य स्वरूपाचा ईदगाह बांधलेला असा ईदगाह तुम्हाला कुठंतरी या महाराष्ट्रात बघायला मिळतो का ते तुम्हीच सांगायचं आहे. मग आता एवढं मोठं काम केलं असताना कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्या काही बंधूंकडून फेक नेरेटिव्ह पसरल्यामुळं बापूंच्या बद्दल चुकीच्या व्यक्ती पसरून विरोधी पक्षानं आपलं मतदान घेतलं. मतदान घेतलं ते घेतलं, जर आपल्या समाजाला जर त्यांना जास्त कळवळ असता तर आत्ताच एका वक्त्यानं सांगितल्याप्रमाणे तुमच्या समाजाच्या उमेदवाऱ्या किती दिल्या शेतकरी कामगार पक्षानं, भारतीय जनता पार्टीनं किती दिल्या, दीपक आबानं किती दिल्या, शेका पक्षानं एकच उमेदवारी दिली, भाजपनं एकच उमेदवारी दिली, ती बी आमचा जुबेरभाई बिचारा परवा भाजपमध्ये प्रवेश करून बसलाय म्हणून ते भाजपच्या नावावर ते उमेदवारी गेली. आणि दीपक आबा साळुंके पाटलांनी तर एकही उमेदवारी मुस्लिम समाजाला दिली नाही. आणि दुसऱ्या बाजूला शहाजी बापूंनी तीन तीन उमेदवार, आणि ते पण कसले गोर गरीब घरातले, सगळ्यांच्या सर्वसामान्य लोकातले तीन उमेदवार मुस्लिम समाजाचे दिलेले आहेत. म्हणजे मुस्लिम समाजाच्या पाठीमागं त्यांना ताकद द्यायचं काम कोण करतंय हे तुम्ही स्वतः आता ओळखून घेतलं पाहिजे. त्यामुळे ज्या चुका आपल्याकडून पाठीमागं झाल्या असतील जाणते अजाणते, ती दुरुस्त करायसाठी ही सुवर्ण संधी आहे. आपल्या समाजातील एकही मत विरोधकाला पडलं नाही पाहिजे. विकास करणाऱ्या शहाजी बापूंच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहून येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर आपले उभे असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्मान्य आनंद भाऊ माने, त्याच पद्धतीनं छोटू उर्फ आनंद दौंडे, सौभाग्यवती तोहिद सना सना तोहिद शेख या तिन्ही उमेदवाराच्या चिन्हात धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या गल्लीतून विक्रमी असं मताधिक्य आपण तिन्ही उमेदवारांना द्यावं ही आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि वेळ कमी आहे, मी थोडक्यात एक दोन शब्दात सांगतो. तुम्ही काय लहान नाही मी तुम्हाला सांगायला, मी एवढा मोठा नाही मी तुम्हाला सांगायचं तुम्ही ऐकायचं. मुस्लिम समाज हा कसा आहे, अंगुपती शान आहे. त्याला जे काय भाजप सरकारनं त्रास दिलाय, मदरसे पाडलेत, कुठं बोंगस मशीनवरचं काढले, कुठं दाऱ्यात वडले, ती काही विसरणार नाही. त्यामुळे मतदान तर काय वनवे इकडेच होणार आहे, त्यात काय दुमत नाही. बरं, मतदानाला जाताना तुमच्या पण लक्षातच राहणार आहे, तुम्ही काय ती विसरणार तर नाही. कुठल्या पक्षानं तुम्हाला त्रास दिलाय, कुणी काय काय केलंय, ही डोळ्यापुढं तुमच्या आहे सगळं. आणि बापून उमेदवाऱ्या दिल्या ते आनंद माने तर काय हो, नगराध्यक्ष आहे म्हणजे ते आपल्यातलाच आहे, सगळ्या समाजाला अठरा पगडला घेऊन चालणार आहे, गोरगरीब जनतेतलाच आहे, चालत फिरणार आहे. काय तुम्हाला सांगायची गरज नाही, फक्त माझे हात जोडून विनंती आहे, भाजप सोडून द्या, तुम्ही त्याचा विशेष घेऊ नका. मला फक्त माहित आहे मुजावर गल्लीतलंच काय, सांगोला शहरातलं कुठल्याच मुस्लिम समाजाचं मतदान भाजपला होणार नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांचे लाडके माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील आणि सन्माननीय व्यासपीठ, तुम्हाला आज मी बापूने जी मला उमेदवारी दिली नगराध्यक्ष पदाची, तर ह्या जे विरोधकांची टीम आहे यांचं एकच मत होतं की आपण सर्वजण मिळून निवडणूक लढवूया. तर त्या गोष्टीला बापू मान्य झाले नाहीत. लोकशाहीमध्ये निवडणूक लढवली पाहिजे ह्या उद्दिष्टाने बापूने आमच्याशी चर्चा केली आणि आम्ही ठरवलं की जनतेच्या जनहितासाठी आपण शंभर टक्के लढलं पाहिजे. आणि तुम्हाला माहीत आहे, काहीतरी छोट्या पदावर असलेली व्यक्ती जर बापूला येऊन तुम्ही सहा जा-, जागा घ्या आणि चार जागा घ्या म्हणत असतील तर हा बापूंचा उघड उघड अपमान केल्यासारखा आहे. तर आम्ही सर्व मंडळींनी ठरवलं की बापू सांगोला नगरपालिकेच्या इतिहासात असं कधी झालं नाही, ती गोष्ट आपण करूया. तर आपले शिवसेना पक्षाचे तेवीसच्या तेवीस उमेदवार व नगराध्यक्षाचे उमेदवार एकाच चिन्हावर लढूया. रफिक भाईंनी आप-, आम्हाला परवानगी दिली, आम्ही सगळ्या प्रभागातून उमेदवाराची चाचपणी केली. दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये या भागामध्ये सगळ्यात जास्त युनुस चाचा, युसुफ चाचा आणि माझे मित्र तोहिद शेख यांनी बरेच कष्ट घेतलं आणि आम्हाला या प्रभागातून त्यावेळेस बापू एक दीडशे मतांना राणी माने लीड आहे. तुमच्या आशीर्वादानं राणी माने नगराध्यक्षा झाले. मेजॉरिटी नसल्या कारणानं आम्हाला सभागृहामध्ये खूप त्रास दिला. ठराव मंजूर होऊ देणे नाही, कुठलं काम करेन करणे नाही. त्यानंतर शासनानं जो पंधरा टक्केचा निधीचा अधिकार नगराध्यक्षाला दिला, त्यानंतर मात्र कामाचा सपाटा चालू झाला. दोन हजार एकवीसला आमची मुदत संपली.
त्यानंतर आमच्या टीममध्ये जमीर गुरु गुरुजी त्यांचे सहकारी सामील झाले. आनंद मानेच्या कामावरती खुश होऊन गुरुजींनी ज्या ज्या काही सूचना दिल्या, बापू या इथं दोन चार बोळत मी स्वतःच्या खर्चानं पेविंग ब्लॉक टाकले. एक तळमळ असलेली माणसे जमीर गुरुजी, तोफिक तोहिद शेख, तोफिक मुल्ला या सर्व मंडळीने जेवढे काय काम करून घेता येईल तेवढं घेतलं. माझ्या वाढदिवसा दिवशी या मुजावर गल्लीत वृक्षारोपण सुद्धा केलं बापू. आज ती झाडं थोडी थोडी मोठी व्हायलेत. तर मी एवढंच सांगू सांगतो की ज्या पद्धतीनं आम्ही प्रामाणिक लोकांचं खिशातलं पैसे घालून काम केलंय, तर आता येणाऱ्या काळात अशी चांगल्या पद्धतीनं कामं करू आणि त्या कामाला आपले बापू एक रुपयाचाही निधी कमी पडू देणार नाहीत एवढी हमी आहे. आणि आपल्याला या नगरपालिकेमध्ये पाठीमागच्या वेळीसारखी चूक न करता आपल्याला तीन मतदान करायचे, तीन नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभागातील दोन नगरसेवक. आमच्या तिघांचंही चिन्ह धनुष्यबाण आहे. तुम्हाला तीन मतदान करताना प्रत्येक धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबायचं आहे. आणि आम्हाला परत एकदा बापूने नगर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्याबद्दल बापूचे मनापासून आभार मानतो आणि सांगोलावासियांची सेवा आमच्यातून व्हावी ही इच्छा व्यक्त करतो आणि आम्हाला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करावे आणि परत एकदा सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.